मांजरे प्राथमिक आरोग्य केंद्रातील धक्कादायक प्रकार उघडकीस, काही लाख रुपये किमतीची औषधे कोंडाळ्यात. सर्वसामान्य जनतेला मोफत आरोग्यसेवा व औषध उपचार मिळावा यासाठी शासन आरोग्य विभागावर कोट्यवधी रुपये खर्च करत आहे. तरी देखील काही ठिकाणी औषधांचा तुटवडा जाणवत असल्याचे चित्र आहे. ही एकीकडे परिस्थिती असताना मात्र शाहूवाडी तालुक्यातील मांजरे प्राथमिक आरोग्य केंद्रात धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. काही लाख रुपये किमतीच्या औषधांचा कोंडाळा झाल्याचे समोर आले असून चक्क वापरावेना पडून असलेल्या औषधे व गोळ्या जाळून टाकण्याचा प्रयत्न झाला आहे. याबाबत चौकशी होण्याची गरज आहे. शाहूवाडी दक्षिण भागातील अनुस्कोरा, कुंभोडे, बरकी, येळवणजुगाई, गेलोडे, पारिवणे, गावडी व मोसम आदी गावाकरिता मांजरे येथे प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यरत आहे. परिसरातील रुग्णांची येथे उपचारासाठी नेहमीच गर्दी असते. परंतु येथील आरोग्य केंद्राच्या इमारतीतील एका खोलीत औषध गोळ्यांचा कोंडाळा बनविला आहे. एका खोलीत औषधांच्या बाटल्या व गोळ्या कचऱ्याप्रमाणे टाकल्या आहेत. काही औषधसाठा जाळून टाकण्याचा प्रयत्न झाला आहे. औषध व गोळ्या यांचे आयुष्यमान संपले असले तरी केंद्राने मागणी केलेल्या औषध साठ्याप्रमाणे त्याचा रुग्णांकरिता वापर का करण्यात आला नाही? रुग्णांना आवश्यकतेप्रमाणे औषधसाठा उपलब्ध करणे अपेक्षित आहे, परंतु औषधेच रुग्णांना दिली नसल्याने औषधसाठा उरला आहे. किती औषधे बाद झाली याचा लेखाजोखा संबंधित अधिकाऱ्यांनी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना दिला आहे का? तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर आले आहेत. एकीकडे शासनाकडे निधीचा तुटवडा आहे, तरी देखील जनतेच्या आरोग्यासाठी शासन आरोग्य यंत्रणा सक्षम करण्याचा प्रयत्न करत आहे. तथापि अधिकारी शासनाच्या योजनेला भंगारात नेत असतील आली कोण, हा खरा प्रश्न आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या एका खोलीतील औषध साठ्याच्या कोंडाळ्याबाबत स्थानिक कर्मचाऱ्यांना विचारले असता याबाबत आम्हाला काहीच माहिती नसल्याचे जांभळी कासारी न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितले.
बरोबर ना?
हं.
काय नेमका प्रकार आहे?
नाही, काय त्याची माहिती आमचे काय ते कार्यालय प्रमुखच देतील ना.
हं, हं, हं.
काय मी आस्थापनेचा क्लार्क आहे.
अच्छा.
आस्थापना मध्ये असेल ते
हं, हं, हं. अं, ठीक आहे. तुमच्या सत्य निदर्शनास गोष्ट आली का? तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही म्हणता ठीक आहे, तुमच्या अधिकृत प्रतिक्रिया द्यायची राहून दे, पण त्या जे प्रतिकडे पलीकडे जे काय आहे तुमच्या पाहण्यात येते का म्हटलं?
नाही आता हे तुम्ही नाही, मी आत्ता हे तुम्ही बोलताय ह्या नाही, काही नाही.
म्हणजे तुम्हाला माहीत नाही तिकडे जे काय अं, हे आहे संदर्भ तेच तुम्हाला काय माहीत नाही.
नाही नाही काय नाही.
नाही, मी लॅब टेक्निशियन.
अच्छा, म्हणजे ऑलरेडी तुम्ही ठीक आहे, तुमची जबाबदारी असेल वेगळी, पण तुम्हाला ते पलीकडे जे औषध साठा जे पडलाय किंवा ते जळाय त्या संदर्भात काही माहिती किंवा दिसणार तुम्ही अलीकडे जात वगैरे इकडे तिकडे काय निदर्शनास आलाय का काय?
त्यामुळे यामागचे गौडबंगाल का, याबाबत जिल्हा आरोग्य अधिकारी चौकशी करतील का, हा खरा प्रश्न आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी मांजरेहून राम करले.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा व घंटीवर.